नमस्कार, माझे गाणं आहे नाय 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 ये माय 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 माय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया नाय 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 ये माय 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 एक छोटंसं गाणं. नाय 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 ये माय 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 माय, मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला सोडून जाणार नाही, कसली परंपरा कसला विधी मी पाळणार नाही, नाय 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 मी लग्न करणार नाही, नाय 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 मी लग्न करणार नाही, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, नको नवरा नको सासर मला तूच पाहिजे माय, नको नवरा नको सासर मला तूच पाहिजे माय, तुझीच ममता तुझीच उब माय, लग्नाला करते मी बाय बाय, लग्नाला करते मी बाय बाय, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला सोडून जाणार नाही, तुझ्याच कुशीत झोपायचंय मला, तुझ्याच मायेची उब पाहिजे मला, तुझ्याच कुशीत झोपायचंय मला, तुझ्याच मायेची उब पाहिजे मला, संसारात गुंतायचं नाही मला, नको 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 माय लग्नाचा विषय काढू नको माय, नको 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 माय लग्नाचा विषय काढू नको माय, माय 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 तू माझी माय, माय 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 तू माझी माय, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला सोडून जाणार नाही, सासूचा धाक नको नवऱ्याचा रुबाब नको, सासूचा धाक नको नवऱ्याचा रुबाब नको, नको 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 कटकट झंझट कोणाची नको, पाहिजे मला तुझीच माया माय, पाहिजे मला तुझीच माया माय, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, मी तुला सोडून जाणार नाही, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, नको पाठवू सासरी नको त्या परक्या घरी, नको पाठवू सासरी नको त्या परक्या घरी, तुझीची सेवा करेल मी जन्मोजन्मी, मला कशाची कमी नाय, माझा बाप मोठा अधिकारी हाय, नाय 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 मला नवरी व्हायचं नाय, नाय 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 मला नवरी व्हायचं नाय, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, कसली परंपरा कसला विधी मी पाळणार नाही, नाय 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 मी लग्न करणार नाही, नाय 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 मी लग्न करणार नाही, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही, नाय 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 ये माय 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 मी तुला सोडून जाणार नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.